अ, आपल्याकडं साधारणतः सेवन्टी सेवन्टी एट म्हणजे अठ्याहत्तर जे आहे ते आपण परवानगी दिल्याचं आपल्याकडं अ, आढळत आहे आणि आपण त्या व्यतिरिक्त सत्तेचाळीस होर्डिंगला नोटिसेस दिलेल्या आहे. ह्या सत्तेचाळीसमध्ये काही लोकांनी त्यांची परवानगी असल्याचं आपल्याकडं अ, निदर्शनात आणलेलं आहे. त्यामुळं ज्यांना परवानगी आहे त्या व्यतिरिक्त अ, जे अनधिकृत आपल्याकडं म, होर्डिंग सापडलेले आहेत त्याच्यावरती आपण कालपासून मोठ्या प्रमाणावरती कारवाई सुरू केलेली होती. कारण मध्यंतरी इलेक्शनमुळं सगळा स्टाफ आपला तिकडं बिझी होता, त्यामुळं थोडंसं अ, त्यामध्ये डिले झालेलं आहे. परंतु कालपासून आपण अ, पूर्ण शहरामध्ये अ, त्याबाबत कारवाई सुरू केलेली आहे. काही अ, जवळपास तीन ठिकाणचे मोठे होर्डिंग जे होते ते आपण अ, काढलेले आहेत किंवा ते अ, त- ते निष्कासित केलेले आहेत. आता हे जे निष्कासनाची कारवाई तर आम्ही इमिजिएटली करणं गरजेचं आहे, त्यामुळं करतो आहे. परंतु त्यामध्ये आमचा काही रेव्हेन्यू लो रेव्हेन्यूचं नुकसान झालेलं असेल, महसूल अ, नुकसान झालेलं असेल आणि हे कधीपासून अ, होत्या, ह्या सर्व बाबी तपासणी केल्यानंतर अ, त्यावरती इतरसुद्धा जे काही आयुधं आहेत त्याचासुद्धा वापर करून आम्ही कारवाई करणार आहोत. हे बघा, आपण आता ह्या अ, होर्डिंग्सना नोटिसेस दिलेल्या आहे आणि नोटिसेस दिल्यानंतर अ, त्यामधील जे अ, ज्या होर्डिंगला परवानगी असेल ते वगळून ज्यांना परवानगी नाही तर त्याची संपूर्ण तपासणी करण्याची मी सूचना दिलेली आहे आमच्या ॲडिशनल कमिशनर यांना. आणि हे होर्डिंग कधीपासून लागलेले आहेत, त्यामध्ये आपला महसूलचा किती नुकसान झालेलं आहे, त्यामध्ये आपल्या अ, विभागातील काही कर्मचारी त्या इन्व्हॉल्व आहेत का, त्यांनी मुद्दामहून निग्लेक्ट केलेले आहेत का, म्हणजे त्यांच्याकडं अर्ज प्राप्त झालेला आहे परंतु त्यांनी परवानगी दिलेली नाही, किंवा आपण आता जसं सांगितलं की आउटवर्ड पडलेलं आहे परंतु प्रत्यक्षात तिथं अ, त- तर तशी नोंद नाही, ह्या सर्व गोष्टी तपासण्याची मी त्यांना सूचना दिलेल्या आहे. आणि त्यामध्ये अ, ज्या गोष्टी आम्हाला निदर्शनात येतील त्यामध्ये जर कर्मचारी किंवा अधिकारी इन्व्हॉल्व असतील तर त्यावरती सुद्धा आम्हाला ॲक्शन घेणं हे क्रमप्राप्तच आहे. आणि त्या व्यतिरिक्त जे शहरातील ज्यांनी हे होर्डिंग लावलेले होते, अनधिकृतपणे लावलेले होते किंवा त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं संगनमत जर आढळत असेल तर त्याच्यावरती सुद्धा आम्ही क कारवाई करणार आहोत.